नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि साठी मोठे अपडेट आहे. काय अपडेट आहेत आणि पूर्वीप्रमाणेच नियम 2 जूनपासून लागू होत आहेत. अंगणवाडीचे नियमात बदल झाला आहे, ते आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पूर्वीप्रमाणेच नियम 2 जूनपासून लागू होणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांचं हे GR आहेत. विषय अंगणवाडी दैनंदिन कामकाजाच्या वेळापत्रकानुसार अंगणवाडीचे कामकाज करण्याबाबत GR आहेत. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2.2 नुसार अंगणवाडी कर्मचारी मानधन वाढ त्यांच्या कामकाजामध्ये 2 तास वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेला आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासात वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यायची सेवा हा आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन, इतर विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावेत. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना आपल्या स्तरावर कामकाजाचे 2 तास वाढीवबाबत आदेश निर्गमित करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आलेला आहे. तर बघा, जसं मानधन तुमचं वाढ केले आहे, मानधन वाढ केल्यानंतर त्यांनी काय केले, महिला बालविकास विभागांनी 2 तास कामकाज वाढ केली आहे, 2 तास वाढ केली आहेत. तथापि कामकाजाच्या वाढीव 2 तासाच्या नियोजनाबाबत मार्गदर्शन सूत्रे ठरवण्याबाबत राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनाकडून आयुक्तालयास कळवण्यात आलेला आहे. यापूर्वी अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजाची एकूण वेळ 4 तास 30 मिनिटे, 4.5 तास म्हणजे 270 मिनिटे इतके होते. त्यात आता वरील संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजात 2 तासाची वाढ करण्यात आलेली आहे. तर बघा, पूर्वी किती वेळ होतं अंगणवाडीचं? 4 तास 30 मिनिटं म्हणजे 270 मिनिटं होते आणि आता वाढीव 2 तासामध्ये राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजात एकसूत्रता असावी याकरिता कामकाजाची वेळ दिनांक 1 जुलै ते दिनांक 31 मार्चपर्यंत सकाळी 9:15 ते दुपारी 3:45पर्यंत अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक या आयुक्तालयाच्या संदर्भ क्रमांक 3च्या पत्रात देण्यात आलेले होते व सदर वेळापत्रक निश्चित करावे किंवा कसे याकरता आपणाकडून अभिप्राय मागवण्यात आले होते. यास अनुसरून काही जिल्हा व प्रकल्प कार्यालयाकडून अभिप्राय प्राप्त झालेले आहेत. तर आता अंगणवाडी जो नियम होता पूर्वीचा तोच नियम या ठिकाणी लागू केले जाणार आहेत. फक्त वाढीव 2 तास असेल आणि वाढीव 2 तासामध्ये कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं आहे तुम्हाला, आणि नागरी प्रकल्पासाठी वेगळं असेल आणि आदिवासी प्रकल्पासाठी वेगळं असेल, तर त्याचं आपल्याला डिटेल बघायचं आहे. तसेच महाआयुक्त महोदय नवी मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 7/1/2025 दिनांक 8/1/2025 रोजी जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प यांच्या समेत आयोजित बैठकीत तसेच दिनांक 27/2/2025 रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ व इतर अंगणवाडी कर्मचारी संघटना यांच्यासोबत झालेल्या बैठकीत अंगणवाडीच्या वेळ निश्चित बाबत व अंगणवाडी वेळापत्रकाबाबत केलेल्या चर्चांती तसेच जिल्हा प्रकल्प कार्यालयाकडून प्राप्त अभिप्राय तसेच शालेय व शिक्षण क्रीडा वेळापत्रकाबाबत केलेल्या चर्चा तसेच जिल्हा प्रकल्प कार्यालयाकडून प्राप्त अभिप्राय तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक सक्रिय 2024 4 दिनांक 8/2/2024मध्ये राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंत वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याबाबत दिलेल्या सूचना विचारात घेऊन राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांच्या दैनंदिन कामकाजात एक सूत्रता आणण्याकरिता राज्यातील सर्व ग्रामीण व आदिवासी प्रकल्प अंगणवाडी केंद्राची कामकाज वेळ दिनांक 1 जानेवारी ते 31 मार्चपर्यंत, बघा इथे लक्ष द्यायचं, 1 जानेवारी ते 31 मार्चपर्यंत आणि 1 जुलै ते 31 डिसेंबरपर्यंत आणि 1 एप्रिल ते 30 जून, म्हणजे 1 एप्रिल ते 30 जूनपर्यंत उन्हाळी कालावधी वळखता. बघा उन्हाळ्यामध्ये तुमचं उन्हाळ्यामध्ये 7:30 ते 11:30पर्यंत तुम्ही अंगणवाडी बंद करत होते. आता जून महिना लागला आहे तर 2 तारखेपासून तुम्हाला अंगणवाडीमध्ये जो पूर्वीचा नियम होता त्याच नियमानुसार तुम्हाला अंगणवाडी ओपन करावं लागेल आणि बंद करावं लागेल आणि काम करावं लागेल. या कालावधीत सकाळी 9:30 ते दुपारी 4पर्यंत तसेच नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राकरिता याच कालावधीत सकाळी 10:30 ते दुपारी 5पर्यंत, संध्याकाळी 5पर्यंत खालील वेळापत्रकानुसार राहील. ग्रामीण आदिवासी प्रकल्पाकरिता अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे वेळापत्रक सुरुवातीमध्ये ग्रामीणचं बघू, नंतर नागरी प्रकल्पाचं. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. बघा हे ग्रामीण आदिवासी प्रकल्पाकरिता आहेत हा वेळापत्रक. कामकाजाचे तपशील, निर्धारित वेळ आणि एकूण कालावधी. तर बघा पहिला काम आहे अंगणवाडी उघडणे व पूर्व तयारी करणे. सकाळी 9:30 ते 9:45पर्यंत अंगणवाडी ओपन करायचं, म्हणजे 15 मिनटं. 2 नंबरचं आहे पूर्वशालेय शिक्षण, सकाळी 9:45 ते 10:45पर्यंत निर्धारित वेळ असेल आणि 60 मिनटं असेल. तिसरा आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप 10:45 ते 11 वाजेपर्यंत निर्धारित वेळ आहेत आणि एकूण कालावधी किती आहे? 15 मिनटं. पाचवा मुद्दा आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप 12:45 ते 1:15 पर्यंत 30 मिनटं हे काम करायचं आहे. आणि सहावा, अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसं पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करण्यासाठी 1:15 ते दुपारी 2 वाजेपर्यंत 45 मिनटं हे काम करायचं आहे. आणि 7, संदर्भ सेवा असेल 2 ते 2:30पर्यंत 30 मिनटं हे संदर्भ सेवा द्यायची. आणि आठवा मुद्दा असेल गृहभेट, गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांच्या आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेश इत्यादी विविध सेवा उपक्रम 90 मिनटं, म्हणजे 2:30 वाजता ते 4 वाजेपर्यंत तुम्हाला हे काम करायचं. म्हणजे टोटल मिनटं आहे 390 मिनटं काम करायचं आहे. म्हणजे योजनेतील नागरी प्रकल्पाच्या बाबतीत बहुतांश अंगणवाडी केंद्र प्रकल्प क्षेत्रातील निवासी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्राचे कामकाजाचे वेळापत्रक खालीलप्रमाणे असेल. तर हा आपण ग्रामीण आदिवासी प्रकल्पाचा पाहिला आपण. सकाळी किती वाजता आहे तर 9:30पासून सुरू होणार आहे, तर संध्याकाळी आज 4:30पर्यंत त्यांना अंगणवाडी ओपन ठेवावं लागेल आणि त्यांचं जे काम असेल, जे निर्धारित वेळ दिली आहे त्या वेळेनुसार त्यांना काम करावं लागेल. आता नागरी प्रकल्पासाठी बघा, नागरी प्रकल्पाचा किती वाजता असेल. नागरी प्रकल्पाकरिता अंगणवाडी दैनंदिन कामाचे वेळापत्रक असेल, कामाचे तपशील, निर्धारित वेळ असेल, एकूण कालावधी असेल. पहिला असेल बघा अंगणवाडी उघडणे, पूर्वतयारी करणे, म्हणजे अंगणवाडी केव्हा उघडायचे नागरी प्रकल्पासाठी सकाळी 10:30 ते 10:45पर्यंत त्यांना अंगणवाडी ओपन करायचे आणि 15 मिनटं हे काम करायचे. पूर्वशालेय शिक्षणासाठी 10:45 ते 11:45पर्यंत 60 मिनटं हे पूर्वशालेय शिक्षणसाठी तुम्ही निर्धारित वेळ दिली आहेत. 3 नंबर हा अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता केव्हा वाटप करायचा, 11:45 ते 12पर्यंत त्यांना नाश्ता वाटप करायचे. पूर्वशालेय शिक्षण असेल 12 ते 1:45पर्यंत 105 मिनटं हे पूर्वशालेय शिक्षणामध्ये वेळ द्यायचे. अंगणवाडीतील लाभार्थी गरम ताजा आहार 1:45 ते 2:15पर्यंत 30 मिनिट असेल आणि अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करण्यासाठी 2:15 ते 3 वाजेपर्यंत 45 मिनिटं हे काम करायचं आहे. नंतर 7 वाजता संदर्भ सेवा असेल 3 ते 3:30पर्यंत 30 मिनिटे आणि गृह भेट असेल गरोदर महिला, स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांचे आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेश इत्यादी विविध सेवा उपक्रम हे 3:30 ते 5 वाजेपर्यंत म्हणजे ती 90 मिनटं हे काम करायचं. म्हणजे टोटल किती असेल? 390 मिनटं नागरी प्रकल्पासाठी काम करावं लागेल. आता नागरी आणि ग्रामीणसाठी आपण वेगवेगळा टाईम टेबल पाहिला. ग्रामीण जर पाहिलं तर तुम्ही 9:30 दिले आणि नागरी प्रकल्प असेल तर तुम्ही 10:30 ते 10:45पर्यंत अंगणवाडी ओपन करायचं. या पद्धतीने पूर्वीप्रमाणेच अंगणवाडी तुम्हाला उघडायचे आणि पूर्वीप्रमाणेच तुम्हाला काम करायचं आहे. केव्हा हा नियम लागू होत आहे? 2 जून 2025पासून हा नियम लागू होत आहे. तसेच राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार असेल. बघा, आता हा जो वेळापत्रक दिले, आता वेळापत्रकनुसार आपण आपल्या भौगोलिक बघा, तसंच राज्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार उन्हाळ्यातील तीव्र उष्णता तापमानाची स्थिती लक्षात घेता दिनांक 1 एप्रिल ते 30 जून या उन्हाळ्याच्या कालावधीत वरील वेळापत्रक नमूद वेळेच्या पूर्वी अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचे अधिकार ग्रामीण व आदिवासी क्षेत्रात संबंधित जिल्ह्याचे मुख्य कार्य अधिकारी यांना व नागरी प्रकल्पाच्या बाबतीत संबंधित विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभाग यांना राहते. तथापि या कालावधीत अंगणवाडी केंद्राचे एकूण दैनंदिन कामकाजाचे 6 तास 30 मिनटं म्हणजे 390 मिनटं. बघा, एकूण वेळ किती आहे? 6 तास 30 मिनटं म्हणजे एकूण 390 मिनटं पूर्ण होतील. ही बाब लक्षात घेऊन उन्हाळी कालावधीत अंगणवाडी केंद्र सुरू करण्याची वेळ निश्चित करण्यात यावी असे म्हटले आहेत. तर विशेष टीप काय दिले? वरील वेळापत्रकानुसार निश्चित करून दिलेल्या गृहभेट कालावधीत अंगणवाडी सेविका गृहभेटीकरिता गेल्यानंतर त्यांना पुन्हा अंगणवाडीत येण्याची सक्ती करण्यात येऊ नये. तर तथापि अंगणवाडी सेविका गृहभेटीला गेली असल्यास खात्री संबंधित प्रवेशिका मुख्य सेविका यांनी वेळोवेळी करावी. निश्चित करून दिलेल्या अंगणवाडी वेळापत्रकानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामकाज करण्यात यावे. तसेच अंगणवाडी केंद्रामध्ये उपरोक्त दैनंदिन वेळापत्रक ठळक व मोठ्या अक्षरात लावण्यात यावे. या पद्धतीने असेल. आता वेळापत्रक हे 2 जूनपासून चेंज होत आहे. आधी आता तुम्ही जर उन्हाळ्यात जर पाहिलं तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला किती वाजेपर्यंत होतं आहे आपली अंगणवाडी ते आपल्याला माहीत आहे. तर आपल्या 2 जूनपासून नवीन आपल्याला वेळापत्रक फॉलो करायचं, हा वेळापत्रक फॉलोच करायचं आहे, कारण या वेळापत्रकनुसारच काम करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला.